भारतात दिवसाला अंदाजे दोनशे अठ्ठ्याहत्तर ते तीनशे एकाहत्तर घटस्फोट होतात. महिन्याला आठ हजार तीनशे तेहतीस ते अकरा हजार तीनशे तेहतीस आणि वर्षाला एक लाख ते एक लाख छत्तीस हजार. आता डिव्होर्स घेणं सोपं झालंय, पण जेव्हा स्त्रियांना काही स्वातंत्र्य नव्हतं, भारतात बालविवाह सर्रास होत होते, तेव्हा एखादी स्त्री आपल्या नवऱ्यापासून घटस्फोट कसा घेणार? ही गोष्ट अशाच एका महिलेची जिच्या एका निर्णयाने समाजाने तिची निंदा केली, ती कोर्टात लढाई लढली, जिला जेलमध्ये जाणं स्वीकार होतं पण आपल्या पतीच्या घरी राहणं नाही. ही गोष्ट आहे भारतातल्या पहिल्या घटस्फोटाची. त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर अठराशे चौसष्ट साली Rukhmabai Raut यांचा मुंबईत जन्म झाला, पण त्यांचे वडील लवकरच वारले आणि आई जयंतीबाई विधवा झाल्या. पण जयंतीबाईंनी त्या काळात दुसरं लग्न केलं डॉक्टर सखाराम अर्जुन नावाच्या एका मॉडर्न विचारांच्या माणसाशी. आता मॉडर्न का? कारण सखाराम यांनी लिहिलेल्या लेखातून कळतं की ते काळाच्या पुढे विचार करायचे. कारण जेव्हा विधवा पुनर्विवाहाला समाजात विरोध होता किंवा त्याकडे चांगल्या दृष्टीने पाहिलं जायचं नाही, तेव्हा त्यांनी रुक्माबाईंच्या आईशी जयंतीबाईंशी पुनर्विवाह केला होता. बालविवाहाच्या सुद्धा ते विरोधात होते. एवढंच नाही तर बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जी अठराशे त्र्याऐंशी मध्ये स्थापन झाली होती, तेव्हा त्यात बहुतेक ब्रिटिश अधिकारी होते, पण दोन भारतीयही संस्थापक सदस्य होते, डॉक्टर आत्माराम पांडुरंग आणि डॉक्टर सखाराम अर्जुन. सखाराम हे समाज सुधारक होते. त्यांना रखमाबाईंना चांगलं शिक्षण द्यायचं होतं, पण त्या काळात बालविवाह ही सामान्य गोष्ट होती. म्हणून अठराशे पंच्याहत्तर साली समाजाच्या दबावाने जेव्हा रखमाबाई फक्त अकरा वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांचं लग्न ठरवलं गेलं. नवरदेव होता एकोणीस वर्षांचा तरुण दादाजी भिकाजी. हा तरुण सखाराम यांच्या नातेवाईकांमधलाच होता. लग्न झालं पण रखमाबाई आई वडिलांसोबत माहेरीच राहत होत्या. पण जेव्हा रखमाबाई यांच्यात शारीरिक बदल होऊ लागले तेव्हा गावातल्या बायांनी जयंतीबाईंना त्यांच्यावर गर्भाधान संस्कार करायला सांगितलं. ही बातमी त्यांच्या नवऱ्याला दादाजीला कळली. तेव्हा त्याला वाटलं की आता रखमाबाईंशी वैवाहिक संबंध ठेवता येतील. पण सखाराम यांनी एक जबाबदार डॉक्टर आणि वडील म्हणून याला पूर्णपणे विरोध केला. त्यांनी दादाजींना रखमाबाईपासून लांब राहायला सांगितलं आणि रखमाबाईंचं शिक्षण सुरू ठेवलं. पत्नीसोबत नसल्यामुळे दादाजी वाईट सवयींच्या आहारी गेला. काही काळातच तो जुगार आणि कर्जाच्या जाळ्यात अडकला. तेव्हा सखाराम यांनीच त्यांच्यावर उपचार केले, पण तरीही दादाजींच्या सवयी सुटल्या नाहीत. पाच सहा वर्षात त्यांचं आयुष्य पूर्णपणे बरबटलं. लग्नाला दहा वर्ष झाली तरी रखमाबाई सासरी गेल्याच नव्हत्या. रखमाबाई हुशार होत्या. अठराशे ब्याऐंशी मध्ये रखमाबाई आर्य महिला समाजाच्या सचिव झाल्या. पण दादाजी आता रखमाबाईला सासरी नेण्यासाठी दबाव टाकू लागला. रखमाबाई यांनी त्याला नकार दिला. जेव्हा रखमाबाईंचं लग्न झालं होतं तेव्हा त्यांचं काहीही समजण्याचं वय नव्हतं आणि आता त्यांना शिकलेला समजूतदार जोडीदार हवा होता. म्हणून जेव्हा सखाराम यांनी रखमाबाईंना समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या म्हणाल्या, मी मरून जाईन पण त्या राक्षसासोबत राहणार नाही.
मग मार्च अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये दादाजीने वडिलांमार्फत रखमाबाईंना नोटीस पाठवली. त्याला सखाराम यांनी उत्तर दिलं, रखमाबाईंना इथे अडवून ठेवलेलं नाही, त्या इथे राहतायत, त्याचं कारण तुमच्या क्लायंटच्या वाईट सवयी. पण हा वाद वाढतच गेला. दादाजीने बॉम्बे हायकोर्टात धाव घेतली. त्याने रेस्टोरेशन ऑफ कन्झ्युमर राईट्सच्या आधारावर केस दाखल केली. या अंतर्गत जर नवरा बायको वेगळे राहत असतील तर कायद्याने कोर्ट आदेश देऊन त्यांना पुन्हा एकत्र राहायला सांगू शकतं. दादाजीने आपली खराब आर्थिक परिस्थिती सांगितली. याच दरम्यान रखमाबाईंची भेट समाजसुधारक बहरामजी मलबारी आणि टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक हेनरी कर्वन यांच्याशी झाली. बहरामजींमुळे रखमाबाईंना नवा दृष्टिकोन मिळाला आणि हेनरींच्या सल्ल्याने त्यांनी आपली कहाणी वृत्तपत्रांमधून लोकांपर्यंत पोहोचवायचं ठरवलं. कोर्टात केस चालू झाली. सप्टेंबरपर्यंत निकालाची शक्यता होती. रखमाबाईंच्या बाजूने के टी तेलंग नावाचे प्रसिद्ध वकील लढले. त्यांनी सहमतीचा अभाव, बालविवाह आणि दादाजींच्या वाईट सवयींवर जोर दिला. याच दरम्यान एकोणीस सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी रखमाबाईंचा लेख अ हिंदू लेडी नावाने टाइम्स ऑफ इंडियात छापला गेला. दोनच दिवसांनी म्हणजे एकवीस सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी कोर्टाने निकाल दिला. यामध्ये कोर्टाने सांगितलं की दोघांमध्ये वैवाहिक संबंध झाले नाहीत, मग ते पुनर्स्थापित करण्याचा प्रश्नच येत नाही. लग्नाच्या वेळी रखमाबाई फक्त अकरा वर्षांच्या होत्या, म्हणजे हे लग्न त्यांच्या संमतीने झालेलं नाही. जुन्या हिंदू कायद्यानुसार निर्णय दिले गेले, पण मी त्याला बांधील नाही. रखमाबाईंना कोर्टातून दिलासा मिळाला होता, पण समाजात त्यांना तिरस्कार सहन करावा लागला. लोकांनी रखमाबाईंची निंदा केली, त्यांच्या चारित्र्यावर शंका घेतल्या गेल्या. केस पुन्हा कोर्टात गेली तेव्हा दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने रखमाबाईंना दोन पर्याय दिले, पतीसोबत जा नाहीतर सहा महिन्यांचा तुरुंगवास. रखमाबाई ठाम होत्या. त्या म्हणाल्या, मी तुरुंग निवडेन, तुरुंगात राहूनही मी स्वतंत्र राहीन. दादाजी केस जिंकले, पण त्यांची पत्नी त्यांच्यासोबत येणार नव्हती. तरीही हे लग्न पूर्णपणे संपलं नव्हतं. रखमाबाईंचं धाडस पाहून त्याबद्दल देशभरात चर्चा झाली. दुसरीकडे इंग्लंडला अनेक पत्र पाठवली गेली, जेणेकरून रखमाबाईंचं शिक्षण आणि लग्न दोन्ही रद्द व्हावं. याचा परिणाम असा झाला की राणी व्हिक्टोरियाने स्वतः याची दखल घेतली आणि कोर्टाचा आदेश रद्द करून लग्न मोडलं. पण मुंबई विद्यापीठाच्या प्राध्यापिका मीनल कातरनीकर यांच्या संशोधनानुसार रखमाबाईंनी इंग्लंडच्या प्रिव्ही काउन्सिलमध्ये केस लढली तेव्हा दादाजीने दोन हजार रुपये घेऊन हा वाद मिटवला होता. आणि हा होता भारतातील पहिला घटस्फोट. हा खटला ऑफ कन्सेंट ऍक्ट अठराशे एक्याण्णव साठी पाया ठरला. या कायद्याने लग्नाचं किमान वय दहा वरून बारा वर्ष केलं. केस जिंकल्यानंतर रखमाबाई लंडनला गेल्या. अठराशे एकोणनव्वद साली लंडन स्कूल ऑफ मेडिसिनमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलं आणि अठराशे चौऱ्याण्णव साली डॉक्टर होऊन त्या भारतात परतल्या. मुंबईच्या कामा हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्रॅक्टिस केली. नंतर राजकोट आणि सुरतच्या महिला हॉस्पिटलमध्ये चीफ मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलं. रखमाबाई भारतातील पहिल्या प्रॅक्टिसिंग महिला डॉक्टरांपैकी एक होत्या. रखमाबाईंची ही कहाणी भारतातच नाही तर इंग्लंडमध्येही चर्चेत राहिली. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.